कोविडमध्ये ना ही मॅगीची रेसिपी खूप व्हायरल झालेली होती. त्यासाठी इथं काय करायचं आहे की मॅगीला पहिलेच आपल्याला कुक करून शिजवून घ्यायचं आहे आणि त्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून त्याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं. आणि आज कसं आमच्याकडे क लहान मुलं मॅगी खाणार होते, त्यामुळे मी मॅगी जिथं दोन मिनिट शिजवायची तिथं पाच मिनिट शिजवून घेतली. त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून त्याला साईडला ठेवून दिलं आणि मग त्याच कढईमध्ये टाकलं बटर आणि टाकलं चॉप केलेला लसण. लसणचा कच्चेपणा निघेल एवढंच त्याला बटरमध्ये परतून घ्यायचं आहे आणि मग टाकली चॉप केलेली कोथिंबीर, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि नंतर टाकलं जे मॅगीसोबत आलेले मसाल्याचे दोन पॅकेट्स टाकले. व्यवस्थित त्याला मिक्स केलं आणि ही प्रोसिजर जरा फास्ट फास्ट करायची, कारण मॅगी जर थंड झाली ही आपण बॉईल केलेली मॅगी तर ते गच्च होऊन जाते, ती हार्ड होते, मग ती खाण्यात मजा येत नाही. म्हणून मॅगी गरम आहे तोवरच हे पटापट करून घ्यायचं आहे आणि गरमागरम बटर टाकून सर्व करायचं आहे. आणि आज आमचा ठरला होता मूवीचा प्लॅन माझ्या मुलांसोबत. ॲक्च्युली हे सगळं त्यांनीच प्लॅन केलं होतं की मॅगी खायची, मूवी बघायचं वगैरे. त्यामुळे फन आणि चेंज म्हणून कधीतरी अनहेल्दी चालतं. मग काय छानपैकी एक कार्टून मूवी लावला आणि मॅगी एन्जॉय केली मूवीसोबत. तुम्ही पण कधीतरी मुलांच्या पद्धतीने असं एकदा प्लॅन करून बघा, खूप मजा येते.